नमस्कार मित्रांनो, ओढ गावाकडची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. अचानक गावाला निघालो आहे, तर त्यासाठी म्हटलं जाता जाता आपण एक व्हिडिओ शूट करू. तर गावचं एक भाडं होतं आपल्या गाडीवरती, तर आता निघालोय आपण गावाला. तर चला आपण भेटूया आपण पुढे. मित्रांनो, आता पोचलोय ते वरण घाटामध्ये, पवार ढाबा. आणि हे मागचा परिसर बघू शकता तुम्ही, धुक्याने पूर्ण असं वाटतंय खाली समुद्र आहे आणि समोरच्या झाडावरती माकडं खेळत आहेत. हे बघा, आणि आपली गाडी पण खूप खराब झाली आहे. चला आता जाऊया, मस्तपैकी कांदा भजीवरती ताव मारूया. त्याआधी हे वातावरण बघा, धुक्यान नटलंय पूर्ण. एक नंबर मिसळ आणि एकदम कुरकुरीत कांदा भजी आणि मिरचीचा ठेचा खाऊन निघालो पुढच्या प्रवासाला. मित्रांनो, धुक्यातून वाट काढत चालली आपली गाडी वरण घाटामधून. धुकं पाहू शकता तुम्ही, एवढं धुकं आहे ते मोबाईलमध्ये तर कॅप्चर होत नाही व्यवस्थित. समोर भरपूर धुकं आहे मित्रांनो, आणि असं वाटतं की बाजूनं पूर्ण समुद्र आहे आणि समुद्राच्या मधून वाट निघाली आणि त्या वाटेवरून आम्ही चाललोय असं वाटतंय. बारीक बारीक पाऊस आहे. तर निघालोय आता महाडच्या दिशेने. घाट उतरल्याच्या नंतर महाड आहे. आणि
पाणी बघ, पाणी.
हो, दिसलं दिसलं.
हे तुमचे शरद पवार बांधलंय.
आम्ही पहिली इथं दिवसभर पवायला यायचो लग्नाच्या आधी.
माहिती का?
हा.
शरद पवार बांधलंय.
दिवसभर पवायला.
माहिती का शरद पवार?
हे बघ बघ बघ.
हा, माहिती.
आमचा बाबा लागायचा चिपाटी घेऊन मागं.
त्यांनी बांधलंय हे.
काय बघ, पाणी कमी आहे म्हणून.
कोण सोडतं पाणी? चांगलं बघ.
कुठलं पाणी आता काय कमी आहे.
तर आता आपण पोचलोय मित्रांनो वाडाच्या कोंडावरती. आता गावामध्ये पोचलोय. गावचं दृश्य बघा. ही आपली गाडी लागली आहे तिथे. हे फणसाचं झाड आहे. घराच्या बाजूलाच एक छोटासा ओढा आहे, मस्त डोंगरातून वाहत वाहत आलाय. मस्त असं वातावरण आहे इकडं. तर फायनली मित्रांनो गावामध्ये पोचलोय. तर हे पाहू शकता आपलं घर सध्या बंद आहे. आजी गेली मुंबईला आत्याकडे, तर त्याच्यामुळे अजून घरामध्ये काही गेलो नाही आहे मी. हे बघू शकता, खूप चांगलं वा एकदम मस्त वातावरण झालं आहे इकडे. तर गावच्या घरी आलोय, पण घरामध्ये आजी नाही आहे, त्यामुळे अजून घरामध्ये जाऊ वाटेना मित्रांनो. तर आता हे आजूबाजूला सगळं गवत वाढलंय, ते काढून घेतो पहिलं. तर चला मित्रांनो, तर घरामध्ये जाऊया. घराची चावी तर नाही आणली. हे बघू शकता आमचं घर एकदम टापनटीप. हे घराला आहे लॉक. ॲक्च्युली लॉकची चावी आजीकडे आहे.
बाबांचा पहिला आले आले आशीर्वाद घ्यावा लागतो. तर चला मित्रांनो, आपण जरा भवरीची पानं काढूया आता. भवरीची पानं तुम्हाला दाखवतो. हे वड्या एक नंबर होतात त्याच्या. जसं आपण कोथिंबीरच्या वड्या करतो तसं भवरीच्या पानांच्या वड्या. वाट पण राहिली नाही बघा इकडं, कारण असं झालंय की गावामध्ये माणसंच राहत नाहीत कोण आता. हे हा आहे तो करांदा, करांद्याची पानं ही. तर भवरीची पानं मिळणं मुश्किल दिसतंय, पण आहेत. ही भवरीची पानं हे बघू शकता. ही मित्रांनो ह्याला भवरीचं पान म्हणतात आणि सेम असंच हर्टच्या शेपमध्ये हे करांद्याचं पान आहे. तर हे भवरीचं पान आहे. तर आपल्याला भवरीची पानं घ्यायची आहेत. आमच्या नानाला भवरीच्या वड्या खूप आवडतात. ओ साध्या मामा, हो बरे हो का? सगळी भात शेती पडी गे. ही बघा, ही हा रानटी भेंडा, आमच्या अंक्यादाचं घर. तर आपण इकडे बघूया आता भवरीची पानं कुठे मिळतायत. पाणी बघा, रान भरपूर झाले बघा मित्रांनो. तर इथं मोठी मोठी पानं आहेत, पण पहिलं बघायला पाहिजे नेमकी ती पानं भवरीचीच आहेत का. चांगली मोठी मोठी आहेत तर घेतो खोडून. इथं दांड्यावरती काढायचं. हे बघू शकता मित्रांनो, चांगली आहेत, जरा कवळीच लागतात पण ठीक आहे. असं ह्या एवढी पानं भेटली आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे जुळवून ठेवायची
जुळून ठेव, जुळून.
एकदम व्यवस्थित.
हे बघ इकडं कर का ठेव, मग ते काढू ह्या बांधायला जाऊन. हो मग काय. काय?
मगाशी झालो. हे पाहू शकता फणस दिलाय.
किती झाले?
नऊशे दोनशे साठ.
दोनशे साठ रुपये.
नऊशे दोनशे साठ.
नऊ, अहो नऊ बोलल्या ना, नऊ आणि सत्तावीस होत्यात.
अगं द- दोन नऊ.
पन्नास जण कमी आहेच आहे ना. आपण काय ते आपण असं तसं तुम्हाला.
तर हे पाहू शकता निसर्ग आपल्या गावचा. हे आहे भैरवनाथाचं मंदिर आणि हनुमंताचं मंदिर, तुकाराम महाराज, गणपती बाप्पा आणि हा नजारा. आणि हे पाहू शकता, हे आमचं घर आहे, कोकणातलं घर कौलारू. हा नजारा एकदम हिरवळ हिरवळ झालेलं आहे. तर मला आता कुरडूची भाजी काढून द्यायला सांगितली आहे मी आमच्या आशा काकूंना. हे बघा, इकडं काढतायत बघा, ते बघा. आलो, थांबा. आईला हम्म आलेलं आहे गावात हे.
गवतात नको शिरू. आजी गेली का रे?
हे बघा मित्रांनो, हे कुरडूची भाजी आहे, आमच्या आशा काकू काढतायत. आणि ते काटे आहेत, ती भाजी कुठली?
काटा माटा दिलो पुढे.
काटा माटाची काय ती? ती काटे येतलंय तिला.
ही बघ पुढं आहे. तर तुला कुरडीची देव दे काढून, मग काटा माटाची द्यायची तिथे. थांब.
आला आला आला,
पाऊस नाही आहे पाहिजे. पाऊस नाही आहे पाहिजे.
पाऊस आला. तर ही बघू शकता मित्रांनो, हिला काटे आहेत छोटे छोटे. तर ह्याला काटामाटाची भाजी बोलतात. हिची फक्त अशी पानं खोडून घ्यायची असतात. तर ही आता मी काय घेणार नाही आहे. तर ही काटामाटाची भाजी, हे बघा, हा वेळ गेला, वेल जो गेलाय तो भवरीच्या पानांचा आहे. तर भवरीची पानं तर आपण घेतलेत ऑलरेडी. आणि आपल्याला आशा काकू देत आहेत ती कुरडूची भाजी आहे. कुरडूची भाजी बघा इथं काढून ठेवली आहे. खूप सारी कुरडूची भाजी मिळाली आपल्याला. ही आहे कुरडूची भाजी. तर गावाला आल्याच्या नंतर जंगलामध्ये जाणं सोडा, आपल्या गावामध्येच भरपूर साऱ्या भाज्या आपल्या आजूबाजूला असतात, त्याच्यामुळे विकत घेण्याची काही गरज नसते. आणि हे बघा, हा आहे तो टाकला आहे. टाकल्याची पण भाजी खूप छान होते, हे टाकल्याची भाजी. हॅलो हॅलो, तर बघा आता मशरूम पण उगवायला लागले. त्याला मशरूम बोलतो आम्ही, आम्ही नाही बोलत, आम्ही आळंबी बोलतो. तर आता आम्ही चाललोय गरगाट काढायला.
हे आमच्या कृष्णाप्पाचं घर आहे, इकडं आपलं घर. तर आता हे बघा, इकडे बघा पूर्ण गरगाटच गरगाट. आणि इकडे भाजी लावले. कुठली भाजी लावली?
पालेभाजी.
पालेभाजी.
येतोस का? देते, देऊ मुठभर काय?
नाही नाही नको, ही नको नको नको, गरगाट भरपूर झालं.
हे देऊ नाही तर नाही देते, नाही तर म्हणशी ना आका- नाही कीड पडली, नको.
इकडं गरगाटाची पानं तुम्हाला दाखवतो. आमच्याकडे गरगाट बोलतात त्याला, ॲक्च्युली आळूची पानं काही जण बोलतात. तर हे आहे, हे गरगाट आहे. तर हे जे मोठं पान आहे, आळवावरचं पाणी ज्याला म्हणतात. तर आमच्या अशा काकू काढून देत आहेत अशा प्रकारे. हे आमचं के पी एलचं ग्राउंड, हे आमचं घर आणि हे आमची भोगिरी, हे आमचं कोळंब, कोळंबात ही धार इकडची. तर मित्रांनो खूप सारी भाजी काढण्याचे व्हिडिओ तुम्हाला दाखवली. तर आता आम्ही निघालोय पुण्याला. तर पुण्याला जाता जाता आम्ही थोडं गावाच्या गावाच्या थोडंसं बाजूला आमच्या भरवामधून जाताना थोड्याशा कुड्याच्या शेंगा काढायला चाललोय. तर आता दाखवतो तुम्हाला कुड्याच्या शेंगा. हे बघू शकता मित्रांनो, कुड्याच्या शेंगा लागलेत, मस्त कवळ्या कवळ्या आहेत शेंगा. तर आता काढून घेऊया, याचा चीक लागतो. हे बघा, थोड्याशा झाल्या एका एखाद्या भाजीपुरतं. तर फायनली मित्रांनो पुण्याला पोहोचलोय. शेवटची व्हिडिओ काढली होती आपले कुड्याच्या शेंगा काढताना, ते गावाजवळच होती आणि त्याच्यानंतर काही व्हिडिओ शूट करता आलं नाही, कारण पाऊस पण खूप होता, गाडी चालवत होतो, धुकं होतं महाबळेश्वरमध्ये, त्याच्यामुळे काही शूटिंग वगैरे करता आले नाही. तर ही व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. हा व्लॉग इथंच थांबवतो आणि भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत चला बाय बाय मित्रांनो. आणि जर कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल, खूप वर्षानंतर आपली व्हिडिओ अपलोड होतीये, तर नवीन नवीन कोण असेल तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.